मराठी संस्कृतीतील साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला आणि वसंत अशा आगमनाची चाहूल देणारा गुढीपाडवा हा मराठी नववर्षाचा पहिला दिवस समजला जातो सिन्नरकर गुढी उभारून गुढीपाडवा साजरा करतानाच नवनवीन संकल्पना करताना दिसून आलेत वर्षाच्या पहिल्याच दिवशी सण आल्याने मराठी संस्कृतीचा जल्लोष अधोरेखित होतो या दिवशी उभारण्यात येणारी गुढी त्यामागील प्रथा परंपरा वैज्ञानिक दृष्टिकोन या सर्वांचा आढावा घेऊया यस्सी न्यूजच्या माध्यमातून मराठी चांद्र वर्षाचा चैत्र हा पहिला महिना असून यात पौर्णिमेच्या मागे पुढे चित्र नक्षत्र येते म्हणून या महिन्याला चैत्र असे नाव आहे या महिन्याची सुरुवात होते ती म्हणजे गुढीपाडवा या सणाने चैत्र शुद्ध प्रतिपदा वर्ष प्रतिपदा अवधू इगादू इगादी उगादू शीतला शिमगा या वर्षारंभ सिंहालोकन संकल्प सदिच्छा व संवत्सर दिन अशा एक ना अनेक नावांनी गुढीपाडवा या सणाला ओळखले जाते गुढीपाडवा हा सण साजरा करण्यासाठी काही प्रमुख घटनांचा संदर्भ घेण्यात येतो ब्रह्मदेवाने महाप्रलयानंतर सूर्योदयावेळी विश्वनिर्मिती करून कालगणना सुरू केली होती सत्ययुगाचा प्रारंभ झाला श्रीरामांनी वालीवत केला व वा वनवासानंतर अयोध्येत आल्यावर लोकांनी गुढ्या उभारून प्रभू श्रीरामांचे स्वागत केले अशा अनेक प्रथा रूढ आहेत या गुढीपाडव्याला सामर्थ्य विजय आणि आनंद याचे प्रतीक असलेल्या गुढीला उभारले जाते या गुढीला वैज्ञानिक भाषेत डी शांतिना या नावाने ओळखले जाते गुढीपाडवा अक्षय तृतीया विजयादशमी दीपावली पाडवा हे मराठी वर्षातील साडेतीन मुहूर्त असून गुढीपाडवा त्यातील प्रमुख मुहूर्त समजला जातो एक जानेवारी इंग्रजी वर्षाचा एक एप्रिल आर्थिक वर्षाचा कार्तिक शुद्ध प्रतिपदा व्यापारी वर्षाचा तर गुढीपाडवा हा मराठी वर्षाचा शुभारंभ समजला जातो पूर्वी मकर संक्रांतीला मराठी नववर्ष प्रारंभ असायचा परंतु चैत्र शुद्ध प्रतिपदेला सूर्य वसंत संपतावर येतो व वसंताचे आगमन होते म्हणून त्या स्वागतासाठीही गुढीपाडव्याला मराठी वर्षारंभ साजरा केला जाऊ लागला या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे दाराला आंब्याच्या पानांचे तोरण व कडुलिंबाची डहाळी बांधून दारासमोर सडा रांगोळी करून वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालावे मांगल्याचे प्रतीक असलेले रेशमी वस्त्र व साडी खण बांधून त्यावर उपडा कलश ठेवावा त्याला हळदी कुंकू लावून माधुर्याचे प्रतीक असलेली गोड काठी व आरोग्य संवर्धनासाठी लिंबाची डहाळी बांधून दारात रांगोळी काढलेल्या पाटावर आणि नंतर दारात गुढी उभारावी त्याचे पूजन करून नवीन वर्षाचा आरंभ करावा आणि चुकांची पुनरावृत्ती न करण्याचा यावेळी संकल्प सोडावा या, संकल या सर्व गोष्टी तुम्हाला अंधश्रद्धा वाटत असतील तरीही गुढीपाडवा हा सण साजरा करायला हरकत नाही कारण त्यामागे प्रबळ असे वैज्ञानिक कारण आहे ग्रह ताऱ्यांच्या गुरुत्वाकर्षण व प्रकाश लहरींचा अनुकूल व प्रतिकूल परिणाम जीवसृष्टीवर होत असतो चंद्रामुळे सागराला भरती आहोटी तर सूर्यामुळे ऋतुचक्र ही याची उत्तम उदाहरण आहेत प्रजापती ग्रहाच्या प्रकाश लहरींच्या स्पर्शाने प्रजोत्पादन क्षमता वाढते प्रजापतीच्या लहरी चैत्र शुद्ध प्रतिपदेला सर्वाधिक प्रमाणावर धर्तीवर येतात त्या लहरींचा स्पर्श छताखाली राहणाऱ्या लोकांना व्हावा म्हणून गुढी उभारावी गुढीचा उपडा कलश डिश अँटीनाचे काम करतो तो वातावरणात आलेल्या प्रजापतींच्या लहरी खेचून घेतो गुढीला बांधलेले कोरे वस्त्र बांबूच्या काठीवर हवेत घासले जाऊन निर्माण झालेल्या विद्युतधारा कलशाने खेचून घेतलेली गृहस्पर्शाची किरणे एकसंघ होतात व ती घरात प्रेक्षेपित होऊन घरातील व्यक्तींना स्पर्श करून बलसंपन्न करतात वर्षभर व्यक्ती कष्ट करून आनंददायी राहण्यासाठी ते महत्वपूर्ण ठरते सर्व सिन्नरकरांना व तालुक्यातील प्रेक्षकांना सिन्नरकरांचा आवाज एस ए न्यूज वाहिनीच्या वतीने गुढीपाडव्याच्या व मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा एस ए न्यूज साठी समाधान आव्हड